आज या ठिकाणी जवळपास 600 महिलांची या ठिकाणी नोंदणी झालेली आहे आणि या 600 महिलांचं आपण या ठिकाणी भांडे वाटपासाठी ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांचं आज ऑनलाईन करून घेणार आहे आणि त्यांना त्या ठिकाणी 8 ते 9 तारखेला त्या भांड्याचा वाटपाचा आनंदाचा दिवस 8 ते 9 तारखेला येणार आहे. या निमित्तानं पहिल्यांदा तुम्हाला आनंदाची बातमी. खऱ्या अर्थानं आम्ही या ठिकाणी शासनाच्या योजना तुमच्या पुढे आणून देण्याचं काम करत असतो. तुम्हाला ह्या इथं आणत असताना आम्ही काय तुमच्यासाठी करतोय आम्हाला सांगणं हे आमचं काम नाही, ते आमचं कर्तव्य आहे. पण या ठिकाणी तुम्हाला त्या ठिकाणी माहिती असली पाहिजे. बहिणींनो, या ठिकाणी सोलापूरचं जे बांधकाम खात्याचं ऑफिस आहे ते ST स्टँडपासून 7 किलोमीटर अंतरावर आहे. त्या ठिकाणी आपण जर नंबर लावायला गेलो तर 2-2, 3-3 किलोमीटरची रांग असती, तिथं प्यायला पाणी सुद्धा नसतं, अशी विदारक परिस्थिती आहे. आणि तुम्ही पहिल्यांदा गेलं तर काम होईल अशी शाश्वती नसती. पण त्या ठिकाणी त्यामुळे आम्ही निर्णय घेऊन अत्यंत तिथं त्यांच्याशी भांडणं करून, वाद करून हा कॅम्प मित्रांनो आपण इथं करमाळ्याला घेतोय. सोलापूर जिल्ह्यात असं कुठेही होत नाही की ज्या ठिकाणी त्यांची माणसं त्या ठिकाणी येऊन त्या ठिकाणी कॅम्प घेतात. आपलं गाव 135 किलोमीटर लांब आहे. आम्ही सन्मान्य कलेक्टर साहेबांना सांगितलं की आमची महिला असेल, बांधकाम कामगार असेल, तिला सोलापूरला जायचं म्हणलं तर 200 रुपये खर्च आहे, तिचा पगार 300 रुपयाचा वाया जाणार. परत रात्रभर तिथं रिक्षा तिथं जायला 200 रुपये घेते, यायला 200 रुपये लागतात, वेळ वाया जातो, त्रास होतो. तर कॅम्प आम्हाला द्या. त्यामुळे सोलापूर जिल्ह्यात फक्त कॅम्प या ठिकाणी आपल्याकडेच होतात. आणि त्या ठिकाणी भगिनींना मी सांगणार आहे, <clears throat> आत्ता सोलापूर जिल्ह्यात भांडे वाटपाची वेटिंग लिस्ट 16,000 आहे. म्हणजे आपल्या पुढं 16,000 बांधकाम कामगारांना भांडे वाटायचे होते. त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी गेलो, ज्योतिताई माझ्याबरोबर होते, त्यांना माहिती आहे कशा पद्धतीने तिथं आम्ही वाद घातला, भांडे केले आणि आमचे भांडे आधी आम्हाला मिळाले पाहिजेत अशा प्रकारची ठाम भूमिका घेतली. त्यावेळेस आपले 600 जण मंजूर झालेत आणि या ठिकाणी भांडे आपल्याला या ठिकाणी मंजूर झाले आणि हे भांडे सुद्धा आपल्याला या ठिकाणी करमाळ्यात पोच होणार आहेत. याशिवाय तुमच्या ज्या शिष्यवृत्ती आहेत त्या सुद्धा योजनेसाठी तुम्हाला सोलापूरला जावं लागतं, अर्ज भरावा लागतो. मी आज आनंदाची एक सगळ्या बहिणींना एक बातमी देणार आहे. मी परवा दिवशी 2 दिवस मुंबईत होतो. या बांधकाम खात्याचे जे आयुक्त आहेत, म्हणजे महाराष्ट्राचा बॉस, महाराष्ट्राचे आयुक्त विवेक कुंभारे म्हणून आहेत, त्यांना भेटलो आणि त्यांच्या पुढे या ठिकाणी प्रश्न मांडला. सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांकडनं पत्र घेतलं की आमच्या या बहिणी आणि आमचे बांधकाम कामगार सोलापूरला जाऊ शकत नाहीत, मला बांधकाम खात्याचं कार्यालय करमाळ्यात पाहिजे आणि करमाळ्यात हे कार्यालय सुरू केलं पाहिजे. आणि तुम्हाला आनंदाची बातमी सांगतो, 15 ते 20 दिवसाच्या आत स्वतंत्र करमाळ्याचं बांधकाम कार्यालय करमाळ्यात होणार, कुणालाही सोलापूरला जायची गरज पडणार नाही.
त्या बांधकाम कार्यालयात 3 अधिकाऱ्याची नेमणूक होणार, एक MBA अधिकाऱ्याची नेमणूक होणार. त्याच्या काल गाळ्याची सुद्धा पाहणी केली. आंबेडकर ST स्टँडच्या समोरचे गाळे आहेत नामदेवराव जगताप कॉम्प्लेक्स मधला, तिथलं एका गाळ्याची पाहणी केलेली आहे. त्यामुळं या ठिकाणी 8 ते 15 दिवसात आपण बांधकाम कामगाराच्या कार्यालयाचं उद्घाटन या ठिकाणी करमाळ्यात आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या आदेशाने करणार आहोत. सांगायचा मुद्दा काय की आपण ज्यावेळेस भांडतो, भांडणारं नेतृत्व असेल, भांडणारा पदाधिकारी असेल, भांडणारा कार्यकर्ता असेल तर या योजना तुमच्या पुढे येऊ शकतात. आज तालुक्यातले 3 गटाचे पुढारी आहेत, तुम्हाला मतं मागायला येतात, तुम्हाला वेगवेगळे असं आमिष दाखवतात, पण हे तुमच्या प्रश्नासाठी कुठलाही आमदार येत नाही, खासदार येत नाही. आज स्वतःचा गट म्हणून मी आता या ठिकाणी चांगल्या कार्यक्रमात कुणाचे नाव घेणार नाहीत. 3-3 गट आहेत, कुणी कारखाने बुडवलेत, कुणी संस्था बुडवल्या, संस्था वाटून घेतात, पैसे करून स्वतःचे बंगले बांधले, पण सर्वसामान्यांच्या प्रश्नासाठी या ठिकाणी कुणी धावून येत नाही. याचा सुद्धा या ठिकाणी महिला भगिनींनी या ठिकाणी विचार केला पाहिजे. या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेबांनी या ठिकाणी योजना आणली, आदरणीय फणसारांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने सांगितलं, पण या ठिकाणी या महिलांना पैसे मिळू नये म्हणून काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले हायकोर्टात गेले, त्यांनी वकील पाठवला आणि योजना बंद करा म्हणून सांगितलं. म्हणजे राजकारण करणारे माणसं राष्ट्रवादी काँग्रेसचे आणि काँग्रेसचे एकदम खालच्या थराला जाणारी माणसं आहेत. त्यामुळे येणाऱ्या निवडणूक मित्रांनो, बहिणींनो, <clears throat> तुम्हाला एकनाथ शिंदे साहेब जो उमेदवार देतील त्याला निवडून आणणं पाहिजे गरजेचं आहे. आणणार का सगळे? नाही तर घरी गेले की गावचा सोसायटीचा चेअरमन यायचा, ठेकेदार यायचा, मालक सांगायचा. तर मी या ठिकाणी बहिणींना विनंती करणार आहे की खऱ्या अर्थानं मुख्यमंत्र्यांनी अनेक योजना आणलेल्या आहेत. मुलींना तुमचं शिक्षण सगळं माफ केलेलं आहे, उच्च शिक्षणापर्यंत सगळं शिक्षण माफ केलेलं आहे. त्याचबरोबर इष्टीत तुम्हाला 50% सवलत दिलेली आहे. 3 गॅस टाक्या फुकट येणार आहेत. तुम्ही जर या ठिकाणी तुमचा 65 वर्षापुढलं जर घरात जर वृद्ध माणूस असेल तर त्याचं वयोश्री योजना सुद्धा आपल्याकडे जशी ऑनलाईन आहे ती सुद्धा योजना आहे. त्याला 3000 रुपये लगेच तात्काळ दिले जातात. ते कशासाठी? तर त्याला कानाचं मशीन पाहिजे असेल, कुबडी घ्यायची असेल, चालायला काठी घ्यायची असेल तर त्याला त्याच्या खात्यावर 3000 रुपये मिळतात. त्याची सुद्धा योजना या ठिकाणी चालू केलेली आहे. तुम्ही 40 जणांचा जो ग्रुप केला आणि तुम्ही म्हणलं आम्हाला काशीला जायचंय, तर त्या 40 जणांच्या तुम्ही ग्रुप केलं, त्याचं ऑनलाईन अर्ज केलं तर तुम्हाला काशीला जाऊन येईपर्यंत तिकीट काढून द्यायची सुद्धा व्यवस्था एकनाथ शिंदे साहेबांनी केलेली. फक्त ह्या योजनेचा फायदा तुम्ही घेतला पाहिजे. ही योजना अर्ज कसा भरायचा, कसं करायचं ही तुम्हाला माहिती पाहिजे. बचत गटांना सुद्धा अनेक योजना दिल्या आहेत, बिगर व्याजाने कर्ज दिले जातात. म्हणजे खऱ्या अर्थानं एकनाथ शिंदे साहेब सर्वसामान्यांच्या मदतीला धावून येणारे या ठिकाणी नेतृत्व आहे. आज आम्ही या ठिकाणी सुद्धा एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना तुम्ही इथं वर बघितलं असेल, मी ब्लड बँक चालू केलेली आम्ही सगळ्यांनी मिळून, जी एखाद्याला जर रक्त लागलं त्याला सोलापूरला, पुण्याला, मुंबईला जावं लागत होतं. तुम्हाला जर वेळ असला तर 5 मिनिटं वर बघून या. या ठिकाणी आपण ब्लड बँक केली आणि 1200 ते 1300 रुपयाला रक्ताची पिशवी देतो. बाहेर मुंबईला 3 ते 4 हजार रुपयाला आहे आणि ज्यांनी रक्तदान केलेलं आहे त्याला आम्ही ते 1000 रुपयाला पिशवी देतो आणि 400 रुपयाला पिशवी देतो. म्हणजे त्या आरोग्य क्षेत्रात सुद्धा या ठिकाणी आमचं काम आहे. आम्ही डायलिसिस सेंटर चालू केलेलं आहे. एखाद्याची किडनी फेल असेल तर त्याला मोफत डायलिसिस करून द्यायची सुद्धा या ठिकाणी आपण व्यवस्था केलेली आहे. कोरोनाच्या काळात आम्ही 300 ते 400 लोकांना 2 टाइम जेवण या ठिकाणी देत होतो. अनेकांना रेमडेसिवीर इंजेक्शन मोफत दिलेले आहेत. अनेकांना आता तुमच्या घरातलं कोण आजारी पडलं, माझ्याकडे रोज 5-10 पेशंट येतात, कुणाला 50,000, कुणाला 1 लाख अशी मदत आम्ही मुख्यमंत्री कार्यालयातून मिळवून दिली. तो आकडा 1 कोटी 40 लाखापर्यंत गेलेला आहे. या ठिकाणी समाजात आम्ही सगळी कामं करत असताना पण मी तुम्हाला एक ठिकाणी विनंती करणार आहे की येणाऱ्या काळात ज्या ज्या नवीन योजना आहेत त्या योजनेसाठी आपण आपल्या कार्यालयाची सातत्याने संपर्कात राहिलं पाहिजे. आणि आपण योजना तुम्हाला जर मिळाली, एखादीला जर बांधकाम कामगाराचा फायदा मिळाला तर त्या बहिणीने अजून 4 बहिणींना सांगायला पाहिजे, नाही तर मला मिळाली दुसऱ्याला मिळाली नाही पाहिजे अशी भूमिका नाही पाहिजे. सगळ्याला मिळण्यासाठी काय आपल्याला काय घरचं द्यायचं ना, सरकार देतंय. तुम्ही फक्त त्यांना सांगा की अशी अशी योजना आहे, तुम्ही इथं जाऊन भेटा करा. आणि या ठिकाणी आपण अत्यंत चांगल्या पद्धतीचे या ठिकाणी काम करतोय. दुसरी गोष्ट, तुमच्यातली जर शिकलेली कोणी मुलगी असेल, तिला MBA करायचं असेल तर आपल्या संस्थेच्या वतीनं तिचं मोफत शिक्षण पुण्यात या ठिकाणी करून हॉस्टेलसहित सगळा खर्च त्या ठिकाणी उचलला जातो. तिला जर मार्क चांगले असतील तर फ्युल म्हणून एक संस्था, एक सामाजिक संस्था आहे, फार मोठं कॉलेज आहे, ती आपल्याशी अटॅचमध्ये, त्यातून सुद्धा त्या मुलीला आपण या ठिकाणी मोफत शिक्षण देण्याचं काम करतो. आपण या ठिकाणी वैद्यकीय मदत सांगितलं, कोरोना काळात आम्ही सगळं काम केलेलं आहे. आणि दुसरी एक मी ज्योतिताई कुठे अजून एक आपल्याला आमच्या डोक्यात अशी संकल्पना आहे की या तालुक्यातल्या महिलांना सगळ्यांना एकत्रित घेऊन एखादा फूड प्रोसेसिंग प्लांट या ठिकाणी चालू करून महिलांना घरोघरी हाताला काम या ठिकाणी देण्याचा आमचा मनोदय आहे. तर त्या ठिकाणी या कॅम्पला आलेल्या महिलांना मी एक विनंती करणार आहे की ज्याला ह्या संस्थेचं सभासद व्हायचं आहे, तुम्हाला कसलीही फी लागणार नाही, कसलाही रुपया घेतला जाणार नाही. तुमचं आधार कार्ड झेरॉक्स, आधार कार्ड झेरॉक्स आणि तुम्हाला जमीन असल्याचा दाखला, की ज्याच्या नावावर जमीन आहे तोच या संस्थेचा सभासद होऊ शकतो. तर ती 2 कागद आम्हाला या ठिकाणी जर ज्यांना इच्छा आहे त्यांनी या ठिकाणी जमा करावी. आपल्याला शासनाचे मोठे मोठे प्रकल्प त्यातनं मिळलं, आपला हा प्रयत्न आहे, यश येईल काय माहीत नाही, पण मला एक कुठलंही काम हातात घेतलं तर आम्हाला यश येतं, हे आमचा अनुभव आहे. निश्चितपणे आपण गावागावात काम करायला घेऊ. काल आम्ही त्या ठिकाणी मुंबईला गेलो असताना विवेक कुंभार यांना या ठिकाणी भेटलो तर त्यांनी एक बांधकाम कामगारांसाठी अशी एक योजना सांगितली आहे की त्या योजनेवर शासनाचं काम चालू आहे की एकत्रित 10-20 एकर जमीन घ्यायची आणि एकाच ठिकाणी सगळ्या बांधकाम कामगारांना चांगली RCC पक्की घरं बांधून द्यायची, त्याला 3 लाख रुपये अनुदान द्यायचं. जशा पद्धतीने आपण जर सोलापूरला गेलं तर नरसाहेब आडम म्हणून आहे, 2-2 हजार कामगारांचे वसाहती त्यांनी बांधलेले आहेत, लोकांना मोफत घरी मिळालेली आहेत. तर तसा सुद्धा एक प्रोजेक्ट आम्ही तयार करायच्या विचारात आहोत. पण हे सगळं करत असताना पुन्हा एकदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होणं गरजेचं आहे. कारण बहिणींना मी सगळ्या विनंती करणारे, सगळं फेक निरूट आहे. तुम्हाला आता पण सरांनी सांगितल्याप्रमाणे खोटं नाटं येऊन तुम्हाला सांगतील तर त्यांच्या भूलतापाला या ठिकाणी बळी पडू नका. आणि विशेषतः करमाळा तालुक्यातल्या पुढाऱ्यांच्या भूलतापाला बळीच पडू नका. एक बी गरिबाच्या कामाचा नाही. या ठिकाणी तुम्ही त्यांना आल्यावर या ठिकाणी जाब विचारला पाहिजे, या ठिकाणी तुम्ही आमच्यासाठी काय केलं. शेकडो योजना आहे, बांधकाम कामगार योजना ही एक योजना आहे. आपण जर बघितलं तर 30 पिठाची चक्की तुम्हाला मोफत मिळू शकते, शिलाई मशीन जिल्हा परिषद मार्फत मोफत मिळू शकते, तुमचं चटणी कांडप मशीन मिळू शकते. पण या योजना कशा मिळवायच्या आणि कशा त्यात आपण पात्र व्हायचं ही का काम आपल्याला माहीत नाही. पण या संदर्भात जर कुणाला काही अडचण असली तर आमच्या या ठिकाणी कार्यालयाशी आपण संपर्क साधावा. सगळ्यांना आम्ही प्रामाणिकपणे या ठिकाणी मदत करण्यास तयार आहोत.